चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
आईच्या निधनाचा विरह, बहीण भावाने राजाराम तलावात उडी घेऊन जीवन संपवलं. कोल्हापुरातील धक्कादायक घटना, सुसाईड नोट मिळाली. आईचे निधन झाल्याने नैराश्यातून बहीण भावाने राजाराम तलावात उडी घेऊन आत्महत्या केली. हा प्रकार गुरुवारी दिनांक 15 सकाळी 10च्या सुमारास निदर्शनास आला. भूषण निळकंठ कुलकर्णी वय 61 आणि भाग्यश्री निळकंठ कुलकर्णी वय 57, दोघे राहणार नाळे कॉलनी, संभाजीनगर, कोल्हापूर अशी आत्महत्या केलेल्या दोघांची नावे आहेत. राजारामपुरी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार राजाराम तलावात गुरुवारी सकाळी दोन मृतदेह पाण्यावर तरंगत असल्याची माहिती काही नागरिकांनी दिली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी जाऊन मृतदेह बाहेर काढले. मृतदेहाजवळ सुसाईड नोट मिळाली असून त्यामध्ये भूषण कुलकर्णी आणि भाग्यश्री कुलकर्णी या भावंडांची नावे आहेत. हे दोघेही अविवाहित असून अडीच महिन्यापूर्वी आईचे निधन झाल्याने नैराश्यातून आणि विरह सहन न झाल्याने आत्महत्या करीत असल्याचे त्यांनी लिहिले आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून दोन्ही मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी CPRमध्ये पाठवले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.